ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार संतोष बांगर यांचं नवं गाणं ठरलं हिंगोली लोकसभा मतदारसंघात चर्चेचा विषय. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे यांच्या शिवसेनेने विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचा पत्ता कट करत त्यांच्या जागी बाबुराव कदम यांना उमेदवारी देऊन रिंगणात उतरले आहे. त्यांच्यासाठी आता शिंदे यांचे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर मैदानात उतरले असून बाबुराव कदम यांच्यासाठी त्यांनी खास गाणं गायलं आहे. ते सध्या हिंगोली लोकसभा मतदारसंघात चर्चेचा विषय बनलेला आहे. पहा नेमकं काय म्हणाले आमदार संतोष बांगर.
जातोय त्या गल्लीमध्ये आमचे सर्वसामान्य शिवसैनिक, महायुतीचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य व्यापारी घरामधून गाणं लावायलेत. शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. गल्ली बोळ्यामध्ये, तांड्या वाड्यामध्ये तुम्हाला सांगतो एकच नारा चालू आहे, बाबूराव कदम, बाबूराव कदम, बाबूराव कदम.
गाण्याच्या माध्यमातून तुम्ही सांगितले, आता दिल्लीमध्ये बाबूरावला कसं पाठवणार?
दिल्लीमध्ये येणाऱ्या सव्वीस तारखेला आमच्या बाबूरावजी कदम यांना प्रचंड बहुमताने विजय करणार आणि आमच्या हिंगोली लोकसभेचा बाबूराव हा नरेंद्रभाई मोदीला मतदान करण्यासाठी आम्ही दिल्लीला पाठवणार आहे.
शेवटचा प्रश्न.
शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर हे नेहमी या ना त्या कारणाने चर्चेत असतात. आता त्यांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघात बाबुराव कदम यांच्यासाठी त्यांनी मैदानात उतरले असून त्यांना निवडून आणण्याचा चंग बांधलेला आहे. विशेष म्हणजे त्यांच्यासाठी खास गाणं गात त्यांनी आता मैदानात उतरले असल्यामुळे हा हिंगोली लोकसभा मतदारसंघात चर्चेचा विषय बनलेला आहे. या गाण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.